नमस्कार, आप देख रहे हैं Parbhani Times news.
Shri Dattatray Maharaj की. आदरणीय श्रद्धेय म्हणजे पालकमंत्री दिदी यांना या एक अशा एक सर्व विनंती करतो. त्याबरोबर हे माझे सहकारी महंत आहेत देमेराज बाबा कपाटे, परसोत्तम परभणी, आपण जी आठवण केली ते माझ्यासोबत आहेत की सगळी लिमगावचे बाबा आहेत, दुधगावचे बाबा आहेत, त्याच्यानंतर ह्या सगळ्या बोरी ह्या सगळ्या बरीच महंत मंडळी या ठिकाणी आलेल्या आहे. आता प्रॉब्लेम हा आहे, तुम्हाला सरळ सरळ सांगतो, आता माझ्याकडे प्रॉब्लेम आहे, माणसं दरवर्षी इथं आपण चार हजार लोकांची भोजन व्यवस्था करतो, पण बसवायचं कुठं हाच माझा प्रश्न आहे. कधीच या हॉलमध्ये माणसं इतके बसत नाही. हा, सभागृह लहान आहे, काय करणार आहे, अडचण आहे. मागची जी पौर्णिमा होती दिदी, सकाळी सात पासून ते संध्याकाळच्या आठ पर्यंत अखंड गाड्याचा झरा होता आणि एक हजार गाडी असेल, माणसं किती असतील, एवढ्या लोकांची दहा हजार लोकांची व्यवस्था काय करावं लागत असेल. म्हणून या भाविकांना सांगितलं.
स्वामी की जय. आज आपल्या श्री कृष्णधाम मदिर महानुभाव आश्रमामध्ये आयोजित ह्या गुरुपूजनच्या पवित्र पर्व सोहळ्यानिमित्त या ठिकाणी उपस्थित उपाध्याय भूषण परमपूज्य आचार्य दुधगावकर बाबा शास्त्री, या ठिकाणी उपस्थित डॉक्टर केदार खटिंगजी, शिवाजीराव खरोसेजी, सुधीर भुमरेजी, महानुभाव पंथाचं लहानपणापासनं शिकवण माझ्या घरात, कारण माझे काका आत्मारामजी शिंदे पेठ पिंपळगावकर, त्यांच्यासोबत माझ्या मावशीसोबत मी प्रत्येक वेळी प्रत्येक कार्यक्रमाला आपल्या मठामध्ये जायची. आमच्या बोरीला सुद्धा चांगले आश्रम आहेत आणि त्या ठिकाणी जसा जसा मला वेळ मिळेल तेव्हा तेव्हा मी जात गेले. आणि लहान असताना तीन चार वेळेला मला जाळीच्या जाळीच्या देवाला सुद्धा जाण्याचा भाग्य सौभाग्य लाभलेलं आहे. मला इथे देवाचा आशीर्वाद सुद्धा नेहमीच माझ्या पाठीशी असतात. आज या कार्यक्रमासाठी येताना मला जेव्हा बाबांनी आमंत्रण दिलं, मला आनंद झाला. मी बाबांना म्हणले सुद्धा की बरेच दिवस झालं मला यायचं आहे आश्रमामध्ये, पण यायला जमत नाही, ह्या निमित्ताने मी नक्की येते. आज एवढ्या मोठ्या समुदायाला बघून इथे आनंद झाला. आज बाबांनी जर सांगितलं की अनेक वर्षांपासून आपल्याला पालकमंत्री, हक्काचा पालकमंत्री मिळाला नाही आणि दुर्दैवाने जे लोकप्रतिनिधी आपल्या जिल्ह्यातले सुद्धा होते त्यांना पण कधी
तर
जशा मी त्यांच्याकडे भावना व्यक्त केल्या की ज्या पद्धतीनं पालकमंत्री हा परभणीचा अपेक्षित आहे आणि अ, जिल्ह्याकडं जे दुर्लक्षित आहे तो विकास व्हावा ही जी मी भावना व्यक्त केलेली आहे, तर त्या या नगरीच्या असल्यामुळे या ठिकाणी मी हा त्यांचा सोहळा आयोजित केला आणि त्यांनी या ठिकाणी अ, जे काही आहे या जिल्ह्यातले कामं असतील अ, ते आणि अ, धर्मनिरपेक्ष भावनेनं करण्याचा जो त्यांचा मानस आहे तोही त्या अ, या ठिकाणी त्यांनी व्यक्त केलेला आहे आणि नक्कीच ते अ, जिल्ह्याचा विकास करतील अशी मला अपेक्षा आहे, कारण त्यांच्यामध्ये एक उमेद आहे, एक जिद्द आहे, एक चिकाटी आहे. आज अ, मी पाहतो आहे की त्यांचे अखंड दौरे चालू आहेत, पाहणी चालू आहे, शोधणी चालू आहे आणि अ, प्रत्येक ठिकाणचा लेखाजोखा ते घेत आहेत. अ, प्रत्येक ठिकाणी ज्या काही उणिवा आहेत, जे काही कामं आहेत, त्या त्या कामा लोक जे जेव्हा त्यांच्याकडे या कामाची मागणी करतात तेव्हा ते त्याचं चिंतन करून अगदी ते मनावर घेऊन अ, काम करण्याचा ते प्रयत्न करतात. आणि म्हणून या परभणी जिल्ह्यामध्ये एवढ्या अ, धडाडीने, एवढ्या तळमळीने, एवढ्या जिद्दीने, चिकाटीने आणि धावपळीने काम करणारा पालकमंत्री या वीस वर्षामध्ये तरी प्राप्त झाला नाही, हे मी अगदी ठामपणे या ठिकाणी सांगू इच्छितो. नाही, आता आहेच ना की आता त्यांना मिळालेली संधी आहे आणि बाळाचे पाय पाळण्यात म्हणतात तसं त्यांची जी काय आता जिद्द, चिकाटी आणि प्रवास चालू आहे, नक्कीच आपल्याला यश मिळण्याची शक्यता आहे ही आशावादी आहोतच. आताची आता तरी कुठे सुरुवात आहे त्यांची, आहे ना. आणि म्हणून मग त्यांच्या बाबतीमध्ये आ, आ, ग- उद्या आपण समजा आपल्या मनामध्ये ते आपण आत्मचिंतन करू शकू की किती प्रमाणामध्ये काम केलं किंवा न केलं, हा हा नंतरची बाजू आहे, पण आजच्या रोजी तरी ते गतिशील आहेत.